असेल तर राहतं घर.
आता मी राहत होते तिथं आणि दवाखान्यात गेले असताना माझ्या खात्यात
हा,
राहतं नाही कुठं. तुम्हाला दाखवून देतो आम्ही.
कमर्शियल मध्ये कमर्शियल मध्ये राहत होतं एक कुटुंब
तुमचं काय नाव आहे?
प्रकाश पाटील.
तुम्ही तिथं काय करत होता व्यवसाय?
आम्ही रूम भरायचो.
अच्छा, म्हणजे पर्यटक आल्यानंतर एक दिवसाकरता, दोन दिवसाकरता.
पर्यटकांना. दादा तिथं तोच व्यवसाय आहे.
तोच
हा, मला
कमर्शियल मध्ये
व्यवसाय.
सांगितलं.
येणाऱ्या पर्यटकांना आपलं रूम पाणी द्यायचं, तेच कमर्शियल तेच आहे आमचं. आणि ते पण 2-2.5 वर्षापूर्वी म्हणजे 31% चालू आहे. त्यात आमचा उदरनिर्वाह चाललाय, त्यात हे सगळं केलंय. त्याच्यात तुम्ही दादा म्हणता ऑर्डर अशी काढा, नियमावली काढा
त्याच्यात तुमचं ताई काय चाललंय तिथं?
आमच्या जिन्याच्या वरती आमचं छोटंसं छप्पर होतं माझं, ते तोडलं ह्याने.
काहीतरी.
त्याच्यावर आम्ही हे बाबाच्या जीवावर सरबतचा धंदा करून जगत होतो.
मग राहायला कुठं होता?
तिथंच होतो राहा.
राहण्याचं ठेवलंय.
नाही नाही ठेवले नाही.
नाही, नाही, सगळं काढलं.
जमीन दोस्त केले.
आता दादा तुम्ही जरा येऊन बघितलं असताना तुम्हाला सत्य परिस्थिती
जे हॉटेल होतं ते लोक खाली राहतात.
बाबा
हॉटेल होतं तेवढेच
कळाली.
ताई, आधी पहिल्यांदा इथलं तर इथं तर ह्यांचा कुणाचा काही
राहतात.
आम्हाला तुमच्याकडनंच अपेक्षा आहे
संबंध नव्हता. ते
तिकडे तिकडे
दादा.
आम्ही
बघू आम्ही, तिकडे बघतोय आम्ही.
हो दादा,
तुम्ही एक ऑर्डर काढली तर आमचं गरीबाचं जेवण वाचत.
नियमाप्रमाणे ताई, नियमाप्रमाणे मदत केली जाईल, कायद्याप्रमाणे नियमाप्रमाणे जे असेल ते केलं.
आम्हाला मदत म्हणजे आता फक्त अशी पाहिजे की आम्ही राहती घरं ती आमची कायम करावी, हीच मदत तुमच्याकडून अपेक्षा आहे.
ताई, आता ही मॅटर आहे कोर्टात, राहत्या घराच्या संदर्भात.
होय, मग ते त्याच्यासाठी काहीतरी मुदत मिळावी, कोर्टाला केस चालू द्यावी.
ऐका ना, राहत्या घराच्या संदर्भात कोर्टाच्या संदर्भात आहे, तिथं आम्ही कुठे काही करत नाही.
नाही, कलेक्टर साहेबांनी आम्हाला असं बोलले की 30 सप्टेंबर पर्यंत तुम्ही राहती घरं सुद्धा रिकामी करा.
हे बघ, हे कलेक्टर.
नाही सांगितलंय सरांनी. आमची माणसं आम्हाला म्हणतात की 30 सप्टेंबर पर्यंत राहती घरं तुम्ही रिकामी करा, नाही तर येऊन तोडली जाते.
पडलं पडलं
आणि त्याच्यात अतिक्रमण असे घोषित केलेले आहेत, आम्ही पूर्वी फार राहायला तिथंच होतो.
खालचे.
हो, कमी पडेल आमचे मिस्टर.
आणि ते आमची गावठाण जागा आणि सगळी मोजणी पत्रात आमची गावठाण ही जागा
हे परत एकदा तुमची त्याबाबत बैठक घेतो मी. आता साहेब इथला भाग बघण्यासाठी
ताई,
सगळी बदली झालेली आहे.
आले.
एक मिनिट, मला सगळ्यात तुम्हाला सांगायचंय, तुम्ही घाबरून जाऊ नका.
काय
आता पहिल्यांदा इथं जे काही नुकसान झालं ह्या वाडीमध्ये, इथलं पहिल्यांदा आम्ही सगळं नीट करतो.
आणि कसं झालंय दादा, वरतीपर्यंत कोण पोहोचू शकत नाही. परवा खासदार आलेले, कोण आलेले, वरतीपर्यंत कोण येत. आता आम्ही आलोय, आम्हाला प्रशासनानं सुद्धा हे केलं, पण आम्ही आलो म्हटलं आम्ही तुमचा हात जोडतो, आमची घरं वाचू द्या, आम्हाला दादांना भेटायला
5 किलोमीटर सर आम्ही चालत आलो तुमच्यासाठी.
अगं बाई, 5 किलोमीटर काही 3 किलोमीटर आहे विशाळगड, आणि 5 किलोमीटर कशी काय चालले?
तुमच्यासाठी चालत. मग तेच दादा, वरून आम्ही चालत पावसात तुमच्यासाठी आलो, कारण
तिथनं आम्ही चालत आलोय तुम्हाला भेटायसाठी. तुम्ही.
मान्य आहे ना, मी ऐकून घेतलं ना, मी आता सांगतो ना.
तुम्ही आमच्याकडे लक्ष दिलं.